नमस्कार फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रीयन थाळीमधलं एक आपण भाजीचा प्रकार म्हणजेच पिठलं, त्याला झुणका, बेसनची भाजी, पिठलं असं म्हणतात. तुम्ही नक्कीच मला कमेंट करा तुम्ही काय बोलता. त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन छोटेसे मीडियम कांदे त्या आणि कढईमध्ये मी तेल टाकून मस्त जिरे मोहरी फ्राय केलेले आहेत. आता त्यामध्ये टाकलेला आहे कांदा आणि चवीनुसार तुम्ही तिखटात मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मिरच्या देखील छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील छान तेलामध्ये तडतडल्यानंतर म्हणजेच व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता मी त्यामध्ये टाकलेला आहे लसूण कोथिंबीरची पेस्ट. त्याने आणखीन टेस्ट वाढते. कोणाकोणाला भाकर आणि पिठलं आवडतं त्यांनी मला नक्कीच सांगा. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर मला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी त्यामध्ये टाकलेली आहे हळद, ते देखील छान मी मिक्स केलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत, हे बघा मी बेसन आणि हळद टाकून थोडंसं पाणी टाकून छान पीठ कालवून घेतलेलं आहे, तेच मी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे छान मी सगळं साहित्य एकत्र करणार आहे. एकत्र केल्यानंतर पहा किती छान दिसतंय आणि त्याला छान एक उकळी येईपर्यंत तसेच ठेवणार आहे. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण ते सगळं मिक्स करून घेऊन एक उकळी येऊ द्यायची आहे. आता त्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी छान कोथिंबीर टाकलेली आहे. पाहू शकता पिठलं किती छान घट्टसरपणा आलेला आहे.